Amaravati मध्ये भाजप आणि हिंदुत्ववादी संघटना आक्रमक झालेली आहे. Pahalgam इथं झालेल्या आतंकवादी हल्ल्याच्या निषेधार्थ आज Amaravati शहर बंद आणि निषेध आंदोलन करण्यात आले. Vishwa Hindu Parishad, Bajrang Dal आणि सर्वच हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने बंदच्या आवाहनाला Amaravati मध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. बुलढाण्यामधील मलकापुरामध्ये दोन शिक्षकांनी विद्यार्थ्याच्या आईवर अत्याचार केल्याची धक्कादायक घटना घडलेली आहे. शिक्षकांनी चांगले गुण देण्याचा आमिष दाखवून पीडित महिलेवर अनेकदा अत्याचार केलेला आहे. पोलिसांनी दोन्ही शिक्षकांना अटक केलेली आहे. 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. Amaravati मधल्या दर्यापूर तालुक्यामध्ये चंद्रपूर गावामध्ये तीव्र पाणी टंचाई निर्माण झालेली. यामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी चंद्रपूर येथील महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयाला कुलूप ठोकून निषेध व्यक्त केला. गेल्या काही दिवसांपासून पाणीपुरवठा सुरळीत होत नसल्यामुळे नागरिकांनी संताप व्यक्त केलेला आहे. यवतमाळच्या आर्णी तालुक्यामधील सुधाकर नगर या गावामध्ये नागरिकांना पाण्याच्या 3 तास पायपीट करावी लागते. गावामध्ये पाण्याचा टँकर येतो, पण त्यातून येणारं पाणी अस्वच्छ, गढूळ आहे आणि वास येणार आहे. त्यामुळे आरोग्याला धोका निर्माण झाला असून तहान भागवण्यासाठी रोज हंडा घेऊन बाहेर पडावं लागतंय महिलांना.